आगामी बकरी ईद आणि विविध धार्मिक उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नाशिक पोलिसांकडून शहरातील शांतता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सातपूर पोलिसांकडूनही परिसरात भव्य रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. सातपूर पोलिसांचा रूट मार्च आज दिनांक 6 जून 2025 रोजी दुपारी 12 ते 1:45 या वेळेत पार पडला. पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या आदेशानुसार पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 आणि सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली रूट मार्च राबवण्यात आला. सातपूर पोलीस ठाणे, सकाळ सर्कल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, सातपूर गाव राजवाडा, भंदुरे गल्ली, निगळ गल्ली, क्रांतीवीर चौक, शनी महाराज मंदिर, हनुमान मंदिर, सातपूर भाजी मंडई, राजविहार मस्जिद आणि महिंद्रा सर्कल या प्रमुख मार्गावरून रूट मार्च काढण्यात आला.
रोजी असणाऱ्या बकरीच्या अनुषंगाने 7, 8, 9 या 3 दिवसांमध्ये विविध कार्यक्रम होणार आहेत. सदर धार्मिक कार्यक्रमाच्या अनुसरून सातपूर गावामध्ये, सातपूर हद्दीमध्ये सातपूर पोलीस स्टेशनकडून माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या निर्देशाने रूट मार्च घेण्यात आलेले आहे. पोलिसांची सज्जता, सुसज्जता दाखवण्याच्या उद्देशाने सदर रूट मार्च घेण्यात आलेले आहे. सातपूर भागामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कोणताही निर्माण होऊ नये आणि सण उत्सव शांतपणे साजरे करणे यासाठीचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि यावेळी सुद्धा त्याच अनुसरून आपण रूट मार्च करण्यात आलेला आहे. तरी सर्व मुस्लिम धर्मियांना, सर्व धर्मियांना बकरीच्या खूप शुभेच्छा. सर्व सातपूरवासियांनी शांतता राखावी आणि चांगल्यापणाने सण उत्सव साजरा करावा असे आम्ही आवाहन करतो.
या रूट मार्चमध्ये सातपूर पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्यासह 2 पोलीस निरीक्षक, 2 पोलीस उपनिरीक्षक, 23 पोलीस अंमलदार, 28 पुरुष होमगार्ड, 12 महिला होमगार्ड तसेच दामिनी पथक अशा एकूण 4 अधिकारी, 25 अंमलदार आणि 40 होमगार्ड सहभागी झाले होते. या रूट मार्चद्वारे पोलिसांनी जनतेत सुरक्षा आणि विश्वासाचा संदेश देत सण उत्सव काळात कोणतीही अनुसूचित घटना घडू नये यासाठी सज्ज असल्याचे दाखवून दिले.